सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. देश राज्याच्या कारभारात मतदान हा महत्त्वाचा भाग मानला जातो. लोकशाहीचा हा उत्सव बुधवार दिनांक वीस रोजी साजरा होणार आहे. या उत्सवात सातारा जिल्ह्यातील निवडणूक कर्मचारी यंत्रणांची ने आण करण्यासाठी तब्बल चारशे एकोणपन्नास लालपरी सहभागी होणार आहे. जिल्हा प्रशासनाने तशी मागणी राज्य परिवहन महामंडळाच्या सातारा विभागाकडे नोंदवण्यात आली आहे. राज्यात निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली असताना राज्य शासनाने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शाळांचे शिक्षक निवडणूक कामात असणार असल्याने राज्य शासनाने ज्या शाळा या काळात भरू शकत नाहीत अशा शाळांना सुट्टी जाहीर करून टाकली आहे. हिंगणगाव तालुका फलटण येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक आघाडीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष अनिल भोयटे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी राजेंद्र काकडे व विक्रांत झनझने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. फलटण तालुक्यातील कमिन्स इंडिया, दत्त इंडिया या उद्योग व्यवसायाच्या विरोधात समोरचे उमेदवार भूमिका घेत असून हे व्यवसाय बंद पाडण्याची भाषा करत आहेत. यावरून त्यांची वाटचाल तुम्ही लक्षात घ्या आणि वेळीच त्यांना तालुक्याच्या राजकारणातून हद्दपार करा, असे आवाहन फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजितराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या गाव भेटी दौऱ्याप्रसंगी मतदारांना करत आहेत. वाई विधानसभा मतदारसंघातील महाबळेश्वर तालुक्यात मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत मेटतळे हरोशी, जावली दरे, नवेनगर कुंभरोशी, कुमठे पारसोंड, बीरवाडी चतुर्बेट, शिरवली देवळी, दुधगाव या ठिकाणी मतदान जनजागृती रथाच्या माध्यमातून मतदारांमध्ये उत्साही वातावरणात मतदानविषयक जनजागृती करण्यात आली. फलटण बसस्थानक येथे मतदान जागर पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती व मतदान प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अक्षय ईश्वरे, नोडल अधिकारी स्वीप फलटण सचिन जाधव उपस्थित होते. यावेळी नोडल अधिकारी फलटण यांनी मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सहा दरम्यान मतदान करण्यासाठी घराबाहेर पडून हक्क बजावण्याबाबत आवाहन केले. जागरूक मतदार होऊन लोकशाही बळकटीसाठी मतदान करण्यासाठी वेळ काढा, तसेच फलटणकरांनी शंभर टक्के मतदान करून प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केले. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख पंचावन्न हजार तीनशे एकोणसाठ पुरुष तर एक लाख पन्नास हजार आठशे सदतीस स्त्री, इतर सात मतदार असे एकूण तीन लाख सहा हजार दोनशे तीन मतदार आहेत. त्यापैकी दोन हजार दोनशे पस्तीस सैनिक मतदार असून सर्व मतदारांची मतदान ओळखपत्रे फोटोसहित उपलब्ध झाली आहेत. एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्रे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात असून अठरा केंद्रे शहरी भागात तर उर्वरित तीनशे अडतीस केंद्रे ग्रामीण भागातील असल्याची माहिती निवडणूक निर्णायक अधिकारी विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. फलटण शहरात युवराज श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजितराजे नाईक निंबाळकर यांनी प्रभागनिहाय
प्रचार दौऱ्याचे नियोजन केले आहे.
युवराज श्रीमंत अनिकेतराजे यांची प्रभागनिहाय पदयात्रा सुरू आहेत. कोयना प्रकल्पाच्या शिवसागर जलाशयातून बामणोली येथून तेटली या ठिकाणापर्यंत बोट रॅली काढून मतदान जागृती करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत दुर्गम भागातील मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या संकल्पनेतून विविध कार्यालयाच्या वतीने मतदान जागृती कार्यक्रमाअंतर्गत बामणोली येथे आयोजित करण्यात आले होते. महायुतीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शुक्रवार दिनांक पंधरा रोजी कराड दौऱ्यावर आले होते. ते कराड येथील विमानतळावर हेलिकॉप्टरने उतरले होते. त्या दरम्यान निवडणूक यंत्रणेकडून त्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. तत्पूर्वी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी बॅग तपासणीची कल्पना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्यानंतर त्यांनी जरूर तपासा असे सांगितले.
फलटणमध्ये महादेव जानकर यांचे मोठे वक्तव्य. महादेव जानकर काय म्हणाले ते पहा. काँग्रेस व भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांची नियत बहुजनांबद्दल चांगली नाही. हे दोन्ही पक्ष मराठा, ओबीसी, धनगर, आदिवासी अशी भांडणे लावत आहे. जोपर्यंत फुले शाहू आंबेडकर विचारांचे सरकार देशात आणि राज्यात येणार नाही तोपर्यंत कोणालाच आरक्षण मिळणार नाही, असे फलटण येथील सभेत त्यांनी सांगितले. आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात एकही प्रकल्प पूर्णत्वास गेलेला नाही. त्यामुळेच निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना रिटायर करावे असे आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी केले आहे. भाजप उमेदवार डॉ. अतुल भोसले यांच्याकडे विकासाचे व्हिजन असल्याचेही ते म्हणाले. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सचिन सुधाकर पाटील म्हणजेच तुमच्या सर्वांचे लाडके माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच उमेदवार आहेत, असे स्पष्ट मत माजी केंद्रीय मंत्री भागवत खुबा यांनी व्यक्त केले. फलटण तालुक्यातील कुळकी येथील आयोजित कोपरा सभेमध्ये माजी केंद्रीय मंत्री भागवत खुबा बोलत होते. कराड दक्षिण मतदारसंघात मलकापूर येथील महायुतीच्या प्रचार सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी जाहीर सभेत आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर टीका केली व अपशब्द वापरले असा आरोप करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कराड दत्त चौकात जाहीर निषेध करण्यात आला. खासदार शरद पवार यांची पुन्हा भर पावसात सभा. इचलकरंजीत दोन हजार एकोणीसच्या साताऱ्यातील सभेची पुनरावृत्ती. दोन हजार एकोणीसमध्ये सातारा लोकसभा पोटनिवडणुकीसाठी खासदार शरद पवारांची जाहीर सभा झाली होती. खासदार शरद पवार यांचे भाषण सुरू असतानाच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मात्र शरद पवारांनी भाषण थांबवलं नाही. समोर उपस्थित लोकांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन संपूर्ण भाषण ऐकलं. या सभेचं संपूर्ण देशभर चर्चा झाली आणि भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला. सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचारही अंतिम टप्प्यात असून शरद पवार यांची इचलकरंजीत आज सभा पार पडली. या सभेतही पावसाने हजेरी लावली. यावेळी शरद पवार थांबले नाहीत. भर पावसातही त्यांनी आपले भाषण पूर्ण केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजीमध्ये आज सभा पार पडली. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या सभेसाठी खासदार शरद पवार इचलकरंजीमध्ये पोचले. सांगलीमधील रोहित पाटील यांची सभा पार पाडल्यानंतर इचलकरंजीमध्ये खासदार शरद पवार मदन कारंडे यांच्या प्रचार सभेसाठी आले होते. यावेळी पावसाने हजेरी लावली. दरम्यान पाऊस आणि शरद पवार यांचं समीकरण पुन्हा एकदा जुळून आलं. नेमका हाच धागा पकडत खासदार शरद पवार यांनी जोरदार फटकेबाजी केली.